दर दिवशी वीस मुली हुंडाबळी ठरतात. चार लाख पाच लाख एवढे बलात्कार. तुमची संस्कृती जाते कुठे? सब कुछ पैसा. तर ही काळी कुट्ट दुसरी बाजू आहे. ही प्रकरणं दिवसेंदिवस वाढत जाणार आहेत. नमस्कार, मी राही भिडे. आज मला एका खास विषयावरती बोलायचं आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये एक हुंडाबळीचा भयंकर प्रकार घडला आहे आणि सबंध महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर त्या प्रसंगाची चर्चा सुरू आहे. एका श्रीमंत बापाच्या मुलीचा विवाह झाला आणि तिला मूल झालं आणि त्यानंतर तिने आपलं जीवन संपवलं. हा काय प्रकार आहे? खरं सांगायचं तर विवाह स हा आपल्या देशामध्ये एक संस्कार मानला जातो, पण त्या संस्कारालाच तडे जायला लागले आहेत. कारण अशी एखाद्या मुलगी एखादी मुलगी केवळ सासरच्या माणसांचं माणसांच्या लोभापायी जर ती अशा पद्धतीने जीवन संपवणार असेल तर हे समाजामध्ये चाललंय तरी काय, असा प्रश्न पडतो. वैष्णवी नावाची मुलगी अतिशय सुंदर लोभस व्यक्तिमत्वाची. आई वडिलांनी लग्न करून दिलं, पण सासरची जी मंडळी होती तिला पैशाचा इतका लोभ की सतत तिच्याकडे पैसे, वडिलांकडून पैसे आणायचे, संपत्ती आणायची, असं सगळं त्यांचं चाललेलं होतं. आणि त्याला कंटाळून त्या मुलीने आत्महत्या केली असं म्हणतात. खरं तर तो ती आत्महत्या नव्हेच, कारण सुरुवातीपासून असंच सांगण्यात आलं होतं की तिला तिने आत्महत्या केली, परंतु ती आत्महत्या नाही. जेव्हा शवविच्छेदन अहवाल आला तेव्हा त्याच्यावर मध्ये असं आलं की तिच्या अंगावरती तीस जखमा आहेत. तीस जखमा अंगावर म्हणजे झेलायच्या म्हणजे किती भयंकर क्रूरता आहे. तर तिने जेव्हा लग्न झालं तर तिच्या आई वडिलांनी, तिच्या वडिलांनी तिला एक्कावन्न तोळे सोनं दिलं. एकावन्न तोळे सोनं, चांदीची भांडी आणि फॉर्च्युनर एक गाडी, एवढं सगळं दिलं. तरीसुद्धा माहेरच्या लोकांचा लोभ सुरूच होता आणि त्यांनी तिच्याकडे पुन्हा एक मागणी केली की दोन कोटी रुपये जमीन घेण्यासाठी हवे आहेत म्हणून. खरं म्हणजे हे एवढे एवढे पैसे देणं हे कसं काय एवढं जमतं? कारण त्या सासऱ्यानी आणि तिच्या नवऱ्याने ज्या पद्धतीने सगळं संपत्ती सगळी त्यांची आणायला सांगितली आणि तिचा लोभ त्या लोकांचा काही कमीच होईना. शेवटी त्यांच्यामध्ये कुरबुरी व्हायला लागल्या आणि मग तिने कंटाळून तिचं जीवन संपवलं असं बोललं गेलं. पण त्या फॅमिलीचे जे कोणी वकील होते त्यांनी बाहेर येऊन हा अशा पद्धतीचं सगळं प्रेसलाच सांगून टाकलं की तिने आत्महत्याच केलेली आहे वगैरे. पण त्याच वेळेला तो पोस्टमार्टमचा जेव्हा जो रिपोर्ट आलेला आहे त्याच्यामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की गळा आवळून तिचा मृत्यू झालेला दिसतोय. तर ती गोष्ट सगळ्यांना, आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे की काय घडलंय, कसं घडलंय, तिच्या अंगावर कशा खुणा जखमा आहेत, हे सगळं आता सगळीकडे त्याची खूप चर्चा झाली. पण माझं म्हणणं असं आहे की जर तुम्ही इतके पैशाचे लोभी असाल तर हा पैशाचा लोभ आणि आपल्याला आपल्या मुलीला द्यायचं जे काही सासरच्या लोकांनी मागितलेलं असतं ते आपल्या मुलीची हौस पूर्ण करायची किंवा त्यांचा हव्यास पूर्ण करायचा, एवढा पैसा तिच्या वडिलांकडे तरी आला कुठून? तर पुणे जिल्ह्यामध्ये ज्या सगळ्या जमिनी आहेत त्या जमिनी विकून, आज पुणं पुणं तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की केवढं झपाट्याने वाढतं आहे. अगदी मुंबईशीच तुलनाच आता त्याची क करत आहेत. म्हणजे जणू काही आता मुंबई आणि पुणे एकच होईल की काय अशी परिस्थिती बाहेर आहे. आणि अशा अशा वेळेला तिथे तिच्या आई व तिच्या वडिलांचा गुंठा मंत्री म्हणजे जे पुण्याला ते बोललं जातं की एवढ्या सगळ्या जमिनी आहेत, त्या जमिनी विकतात आणि मग त्यांच्याकडे खूप पैसे येतात आणि त्यांना गुंठेवारीने जमिनी विकत असल्यामुळे गुंठा मंत्री वगैरे त्या लोकांना म्हणत असतात. असं हे सगळं सुरू आहे आणि त्याच्यातूनच हा पैशाचा लोभ सुरू झालेला आहे की प्रचंड पैसा जमिनीच्या विक्रीतून ह्या लोकांकडे आलेला आहे, ज्या मूळच्या लोकांकडून, आणि मग त्याच्यावरती त्यांचं हे त्यांचा हव्यास हा वाढत गेलेला आहे. तर त्यामुळे की हे जे काही चाललेलं आहे समाजामध्ये, मला एक समजत नाही की एरवी आपण संस्काराच्या गोष्टी करतो, एरवी आपण खूप मोठ्या मोठ्या संस्कृतीच्या गोष्टी करतो आणि मग आता अशा वेळेला तुमची संस्कृती जाते कुठे? म्हणजे तुमची संस्कृती तिथे कुठेच काही दिसत नाही पैशाच्या पुढे. तर संस्कार हे कुठेच काही दिसत नाहीत, नुसता शो करायचा. तर अशा पद्धतीचं हे समाजाचं एक प्रकारचं मी तर म्हणेन की हे अधःपतन सध्या सुरू आहे. कारण सब सब कुछ पैसा असं एकंदरीत झालेलं आहे. त्यामुळे की लग्न करायचं असलं तरी पण पैसा, कुठे काय घर बांधायचा असेल पैसा, सगळ्या गोष्टींच्यासाठी पैसा. आणि जर लग्न झालेलं असेल त्या बापाने सुद्धा की मुलीला काही कमी पडून द्यायचं नाही अशाच उद्देशाने सगळं दिलेलं आहे. तर ह्याचा शेवट काय होणार आहे हा एक मूलभूत प्रश्न आहे. मला तर असं वाटतं की ह्याचा शेवट काही नाही, ही प्रकरणं दिवसेंदिवस वाढत जाणार आहेत. आणि आत्तापर्यंत जर आपण ह्याचा रेकॉर्ड बघितला तर इतका भयंकर म्हणजे देशामध्ये दर दिवशी वीस मुली या हु हुंडाबळी ठरतात असा रिपोर्ट आपल्या क्राईम ब्युरोचा आहे की दर दिवशी वीस मुली देशभरातल्या ह्या काही ना काही कारणाने जातात. कितीतरी बलात्कार होतात, इतक्या घटना घडतायत मुलींच्या बाबतीमध्ये. मग मला काही समजत नाही की एकीकडे आपली जी प्रगती, शिक्षणात प्रगती आहे, सगळीकडे आपली प्रगती सुरू आहे आणि आपण ही दुसरी बाजू जर बघितली तर ही काळीकुट्ट दुसरी बाजू आहे. म्हणजे की ज्या पद्धतीने त्या मुलींवरती अत्याचार होतात, बलात्कार होतात, इतके प्रचंड बलात्कार की सबंध एका वर्षामध्ये लाखांमध्ये त्याची संख्या चार लाख पाच लाख एवढे बलात्कार. ही काय फार मोठी भूषणावह समाजासाठी गोष्ट नाही आहे. आणि ह्या खरं सांगायचं तर ही तिच्या सासरच्या माणसांची जी विकृती आहे त्या विकृतीतून हे सगळं घडतं. पैशाच्या लोभापायी हे सगळं घडतं आणि त्याच्यामुळे खरं सांगायचं तर आपण फार मोठी उच्च संस्कृती असलेला जो देश आहे तर त्याला सं सुसंस्कृत आणि संस्कृती चांगली जपणारा देश आहे असं जर आपण म्हणत असू तर ते माझ्या मते हे काही त्याला अर्थ नाही. ह्या सगळा बोलाचीच कडी बोलाचाच भात म्हणतात तसं सगळं आहे. दाखवायला आम्ही दाखवतो की आम्ही फार मोठे संस्कारक्षम संस्कार असलेले लोक आहोत, पण काही नाही. एक मोठ्या घरचा पोकळवासा म्हणतात त्याच्याप्रमाणे ह्या सगळ्या गोष्टी घडतायत. मुली रोजच्या रोज मुलींची हत्या होते, त्यांचा बलात्कार होतात आणि इतकं भयंकर घृणास्पद अशा गोष्टी घडतायत की आपण आठवून बघा की कशा बातम्या येतात, बलात्कार कोण करतात, कसे करतात, हा एक प्रकार आहे, हत्या हा प्रकार आहे, आत्महत्या हा प्रकार आहे, हुंडाबळीचा प्रकार आहे. केवढ्या गोष्टी आपण खरं सांगायचं तर आता हे स्त्री मुक्ती वर्ष म्हणून जिकडे तिकडे साजरं केलं जातं आणि अशा वेळेला ह्या स्त्री मुक्तीचं वर्ष साजरं होत असताना मुलींना अशा पद्धतीने जीव द्यावा लागतो किंवा त्या मुलींना मारून टाकलं जातं, असा भयंकर प्रकार घडलेले घ घडत आहेत आपल्या ह्या भारत देशामध्ये. ही अतिशय समाजासाठी लांछनास्पद अशी गोष्ट आहे आणि ह्याच्या विरुद्ध आवाज खरं म्हणजे उठवला पाहिजे. आता त्या वकिलाने त्या त्यांच्या वकिलाने म्हणजे सासरच्या वकिलाने ज्या पद्धतीने येऊन सांगितलं की अक्षरशः म्हणजे सगळ्यांना इतका संताप त्या वकिलाचाच आला की त्याने ज्या पद्धतीने सांगितलं की तिचं काहीतरी अफेअर असेल, म्हणजे त्या मुलीचं नवीन नवीन लग्न झालेलं आहे, तिला मूल झालेलं आहे आणि अशा वेळेला तिचं अफेअर पण सुरू आहे, म्हणजे कुणाला तरी ते लॉजिकल तरी आहे का? कोणीतरी अशा गोष्टींवर विश्वास ठेवेल का? पण हे असले प्रकारसुद्धा एकदम चिल्लर असले प्रकार होत आहेत आणि मूळ विषय आहेत ते बाजूला राहत आहेत. ह्याचा काहीतरी विचार झाला पाहिजे. आणि ज्या महिला संघटना असं केवढ्या तरी महिला संघटना आहेत, केवढ्या तरी संघटना आता न अ, स्त्री मुक्ती वर्ष म्हणून साजरं पण करतायत. पण आता ह्या वैष्णवीचा विषय जेव्हा आलेला आहे, का नाही महिला स- संघटना रस्त्यावर उतरत, का नाही त्या अ, ह्याच्या विरुद्धचा अ, निषेध नोंदवत? अशा ज्या सगळ्या संघटनांनी अशा वेळेला एकत्र येऊन आवाज उठवला पाहिजे, पण ते काही होत नाही. आणि समाज हा समाजामध्ये ढोंगीपणा जास्त वाढत चालला आहे असं मला वाटतं. आणि सगळ्या काही गोष्टी असतात त्या शोसाठीच अ, केवळ आहेत. ह्याच्यातून काहीतरी मार्ग काढायला हवा. अ, अनेक असंख्य प्र अ, समस्या महिलांच्या आहेत. त्या सगळ्या सगळ्या महिलांच्या समस्या जर आपण बघितल्या तर मग क- कसली स्त्रीमुक्ती आणि कसली प्रगती असं वाटल्याशिवाय राहत नाही. धन्यवाद.